आणि या बँकेची अखंड धुरा सांभाळणारे हे त्रिदेव शेटे साहेब, कुत्ते साहेब आणि हिंगमिरे साहेब, ज्यांनी ही बँक अतिशय प्रगत प्रगतीपथावर नेलेली आहे, त्यांचं मी मनपूर्वक असं कृतज्ञता व्यक्त करतो. गेलं साल लय हाल, नवं साल तुम्ही आम्ही सगळे सुखी व्हाल अशी ही बँक तुम्हा सर्वांची आहे. आणि बँकेची प्रगती काय आहे ती चेअरमन साहेबांनी व्यक्त केलेली आहे. हिंदीत एक शेर आहे, नदी में नाव का, शरीर में पाव का और मन में अच्छे भाव का बड़ा महत्व है. संगीत में राग का, फूलों में पराग का और संतों में त्याग का बड़ा महत्व है. समाज में समता का, आपस में ममता का और सभी में एकता का बड़ा महत्व है. गले में हार का, मंदिर में द्वार का और सहकार में प्यार का बड़ा महत्व है. भारत में दिल्ली का, महाराष्ट्र में मुंबई का और पश्चिम महाराष्ट्र में तासगाव नगरी का बड़ा महत्व है. आणि तासगाव नगरीमध्ये ही तासगाव अर्बन बँक सगळ्या तासगावकरांना सुखकर देणारी, अर्थकारण देणारी बँक आहे, असे त्या बँकेचा मी एक सभासद आहे. हे अतिशय आनंद वाटतोय. तर एकोणीसशे छत्तीस साली या बँकेची स्थापना झाली आणि आज त्या बँकेला पंच्याऐंशी वर्ष होत आहेत. नऊ बँकेची शाखा आहे आणि साधारणपणे पासष्ट कर्मचारी वर्ग या ठिकाणी काम करतोय. आठ हजार आठशे बावीस सभासद आहेत आणि या आठ हजार आठशे बावीस सभासदांनी ही बँक अतिशय चांगल्या प्रकारे जागृतपणे हे संचालक मंडळ आणि तुम्ही सर्व असणारे बँकेचे सभासद चालवले, याबद्दल अतिशय आनंद वाटतोय. परवा परवा पेपरमध्ये एक जाहिरात वाचली होती की ड्रायव्हर पाहिजे. मग ती मुलाखत करताय, मुलाखतीला अनेक ड्रायव्हर आले. मग त्या मुलाखत करताना ड्रायव्हरची मुलाखत घेतली, काय हो म्हणजे तुम्ही आम्हाला ड्रायव्हर पाहिजे, तुम्ही कधी तुमच्या अपघात झालाय का? तर नाही म्हणजे कधीच झाला नाही, अभ्यास करा तुम्ही, तपासा, कधीच आमच्या या ड्रायव्हिंगला अपघात झाला नाही गाडीला. म्हणजे फक्त पुन्हा एक गाडी आली, धडकली, तेवढंच काय अपघात झाला, बाकी काहीच झालेलं नाही. म्हणजे ठीक आहे, चला बाजूला. दुसरा मुलाखत करता आला ड्रायव्हिंगला, त्यानं सांगितलं की काय हो, कधी तुम्हाला काय अपघात झालाय का? म्हणजे कधीच नाही, चौकशी करा, अभ्यास करा, तपासा, फक्त काय झालं गाडी ब्रेक फेल झाली म्हणून साईडला गेली, तेवढंच काय अपघात झालाय, बाकीच काही घडलंच नाही. म्हणजे तुम्ही चला बाजूला. तिसरा ड्रायव्हर एक मुलाखतीला आला, की त्यांना मुलाखत घेतली, म्हणजे अभ्यास करा, कधी चौकशी करा, तपासा, कधीच काय अपघात झालेला नाही. मग म्हणजे तुमच्या या न अपघात होण्याचं रहस्य काय? मग त्या ड्रायव्हरनं जे उत्तर दिलं ते फार महत्वाचं आहे, ते सगळ्यांनी ऐकण्यासारखं आहे. की म्हणजे आम्ही पंचवीस वर्षापूर्वी आमची गाडी आणून गॅरेजला ठेवली, ती परत कधी बाहेरच काढली नाही, कशाला अपघात होतोय? जे सभासद घरात बसतायत त्यांना इथं बँक काय आहे, काय चालतंय हे पाहायला मिळत नाही. तर सगळ्यांनी महत्वाचं या जनरल सभेला सर्व सभासदांनी महत्वाचं आलं पाहिजे आणि संघटन शक्ती ही बँकेची दाखवली पाहिजे आणि प्रत्येकाचा विकास करण्याचं काम ही बँक आपली करत असते. या ठिकाणी आज माजी नगराध्यक्ष दोन तीन आहेत, त्यांनी आपलं मत मांडलं आणि महत्वाचं म्हणजे बाबासाहेबांनी मत मांडले, ज्या बँकेच्या सेवकांनी ही बँक मोठी केली आहे, वाढवत आहेत, त्यांचे पगाराचे प्रश्न जे आहेत ते नक्की ते बँकेचे संचालक मंडळी येत्या येणाऱ्या जनरल सभेत घेऊन सोडवतील. कारण आज महागाईचा रेशो वाढलेला आहे, त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांचा पगार सुद्धा त्या प्रमाणात मिळाला पाहिजे इतर बँकांच्या मानानं, याकरता आम्ही म्हणतोय. तर अठराशे चव्वेचाळीस मध्ये रॉबर्ट ओवेनानं, ज्याला सहकाराचा जनक म्हणतात, रॉबर्ट ओवेना इंग्लंडमधला, त्यानं ही सहकार क्षेत्र विकसित केलं. त्यानंतर अनेक सहकार महर्षी, सहकार सम्राट, साखर सम्राट होऊन गेले. त्या सगळ्यांचा अभ्यास करून ही बँक आज आपण त्याकडे वाढवतोय. तर या ठिकाणी सहकार म्हणजे तरी काय, हे सहकार क्षेत्र चालवत आहे त्या सगळ्या मंडळींना माहित आहे. सहकाराची व्याख्या काय आहे, तर व्यक्तीने स्वेच्छेने एकत्रित येऊन स्वतःच्या आणि देशाच्या आर्थिक, सामाजिक, राजकीय उन्नतीसाठी लोकशाही तत्वाप्रमाणे चालणारी स्वयंशासित संस्था म्हणजे सहकार. आणि त्या सहकारात तुम्ही आम्ही सगळे आज या ठिकाणी आलेलो आहोत. ते सहकार बघण्याकरता आज मी बरेच दिवस मी या जनरल सभेला हजर राहत नव्हतो. तर अशा या जनरल सभेत तुम्ही आम्ही सगळे मालक आहोत. तर या ठिकाणी आम्हाला ज्या काही सूचना द्यायच्या आहेत, माझ्या काही बँकेला सूचना आहेत, त्या सूचना फक्त मांडतोय. तर बँकेच्या माध्यमातून नवनवीन काही योजना आहेत लोकांच्या उपयोगी, त्या तुम्ही कराव्यात. दुसरी आमची सूचना अशी आहे की समाजाच्या उपयोगाचे जे बँकेच्या माध्यमातून लोककल्याणकारी प्रकल्प आहेत तेही तुम्ही करा. त्यामध्ये तुमचे रक्तदान शिबिर असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या किंवा शैक्षणिक लोकांचं गुणवत्ता असू द्या, ते तुम्ही करताय तेही करा. त्याचप्रमाणे जे गुणवंत आहेत या तासगाव नगरीत आले सभासदांचे काही असतील लोक किंवा तासगाव नगरीमध्ये गुणवत्ता गुणवंतच या ठिकाणी उद्याचे बँकिंगचे आधार असतात, तर त्यांचाही तुम्ही सन्मान करा. त्याप्रमाणे तुम्ही एकाहत्तर वर्षाचं काही तर तुम्ही सत्कार करताय लोकांना. आज मला वाटतं मला वाटतं एकाहत्तर सत्तर वर्षच प्रत्येकाचं आयुष्य राहिलेलं आहे, तर ते प्रमाण साठ वर आणा असं आमचं मत आहे, ते तुम्ही विचार करून ठरवा. तर आणि जे गुणवंत आहेत, यशवंत आहेत, त्यांना बँकेच्या माध्यमातून तुमच्या नियमात बसेल इतकी आर्थिक मदत करायचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं, एवढंच या ठिकाणी आम्ही माझं मत मांडतो. जास्त काही बोलत नाही. चिकाटी असावी कार्यासाठी, पावित्र्य असावं ध्येयापोटी, सातत्य असावं यत्नाकाठी, सुयशाचं मग शिखर गाठी, तुम्हा सर्वांचं सहकार राहू यांच्या पाठी, जातीत जातीत सर्वांना घेऊन पुढे जातील नवभारत घडवण्यासाठी, शिवभारत घडवण्यासाठी आणि सहकार वाढवण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.